येथे विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी त्यांनी त्यांना शैक्षणिक मदत म्हणून एक हजार एकशे एक रुपये दिले. त्यांचं बी आपण आपल्या तनुजा महेश घटे आले का? विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी गावकऱ्यांनी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचेही कहार समाज शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. हजेरी लावली त्यांचेही खूप खूप धन्यवाद. प्रिया जगन्नाथ कुंडारे स्थिती दाखवली त्याबद्दल त्यांचाही आम्ही करतो.
साठी उपस्थित असलेले सन्माननीय रमेश भाऊ राजगुरू साहेब, माजी तहसीलदार भडगाव पाचोरा, हे या ठिकाणी.
या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे आणि तोही कहार समाजाचा आहे. आपण एन टी मध्ये मोडतात, पंचवीस तीन हा आपला नंबर आहे एन टी मधला कास्टचा, बरोबर आहे का? तर आपण या ठिकाणी आजच्या या चालू जमान्यामध्ये तांत्रिक आधुनिक जगात जगत असताना आपली मुलं जर शिकली नाही तर पुढे आपली प्रगतीच होऊ शकत नाही. कुठपर्यंत मासे पकडायचे? आयुष्य चाललंय, मुलांना संधी आहे, आपण त्या ठिकाणी त्या संधीचा फायदा केला पाहिजे. आलेल्या गंगेमध्ये हात धुवून घेणं हा जो प्रकार आहे हा ह्या हा समाज आपला बराचसा पाठीमाग होता, परंतु आता फार प्रमाणात प्रगती वाढत आहे. ते अशीच उत्तरोत्तर हो, असे खेडोपाड्यामध्ये तुमचे कार्यक्रम या ठिकाणी सतत चालू असावेत. गुणगौरव हा जो केलेला आहे मुलांचा तो खरंच छान आहे, स्तुत्य उपक्रम उपक्रम आहे तो. कारण आपल्याच विद्यार्थ्यांना, आपल्याच मुलांना जर आपण कौतुक जर केलं नाही आणि त्याला तुम्ही साधी पेन्सिल जरी दिली ना तरी त्याला ती फार लाख मोलाची असते. कारण त्याच्या पाठीवर कौतुकाचा हात फिरवणार नाही कुणीतरी पाहिजे असतात तर त्याला ते प्रोत्साहन मिळतं. मग ते पुढं विद्यार्थी प्रोत्साहित होऊन चांगला अभ्यास करून पुढं चांगलं नैपुण्य मिळवतात, चांगले मोठमोठ्या अधिकार पदावर कार्यक्षेत्रात ते काम करतील. याचा फायदा या पिढीला जरी मिळाला नाही तर ही पुढच्या पिढीला त्याचा निश्चित फायदा मिळू शकेल, अशी एक धारणा या समाजाप्रती असणारी एक कळकळ म्हणून एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मी आजच्या या कार्यक्रमाला शालेय मुलांच्या त्यांना जे साहित्य वगैरे दिलं त्या प्रित्यर्थ या समाजासाठी एक काहीतरी आपली ही काहीतरी देणगी आपलं कर्तव्य लागतं हा असं समाज हे समजून मी त्यांना एक हजार एक रुपयाचं पारितोषिक मगाशी जाहीर केलं आणि मी ते देत आहे. तुमच्या कार्यक्रमास माझ्याकडून, आपल्या वरखेड ग्रामस्थांकडून, ग्रामस्थांतर्फे कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.